नमस्कार. तेवीस एप्रिलला आपण हे कप लावले होते, पन्नास झाडासाठी ट्रायल केलं होतं. तर आज आपण पाहतोय पंधरा सोळावा दिवस आहे आणि खोडावर कुठला चट्टा नाही आहे, फळफांद्यांची पण वाढ झाली आहे. तर हा रिझल्ट आपल्याला ह्याच्यातनं पाहायला मिळतो आहे. हे बघा, खोडाला कुठला चट्टा नाही आहे. विशेष म्हणजे फाडा पानही फ्रेश आहेत एकदम. खोडाची जाडी, फळफांद्या, पानाची साईज, कुठलाही मर वगैरे जे प्रकार उन्हाच्या चट्ट्यामुळे झाला आहे तो नाही आहे याच्यामध्ये. ते कवळं रोप होतं पण कवळ्या रोपाला सुद्धा नाही आहे, फ्रेश आहे एकदम. यातला कप उडून गेला आहे, पाहू शकता काडीची जाडी इथे. ज्ञानेश्वर भाऊ, थोडं समोर या ना तुम्ही. इथला एक कप उडून गेला आहे पण चट्टा नाही पडला. तर इथे तेवीस तारखेला एक कप केलं होतं, तर काय फरक जाणवला तुम्हाला?
सर, याचे एकदम फ्रेश वाटू लागलं आणि चट्टा अजिबात आलेला नाही.
हां हां, चट्टा आला नाही ना?
नाही,
पंधरा दिवस झाले पण कोणतंही एकही झाड मिळेल नाही याच्यामध्ये,
एक बी एक पण झाड गेलेलं नाही आणि एकाही झाडाला चट्टा आलेला नाही.
नाही ना?
नाही, एकदम काडी जा जाड झाली, स्ट्रॉंग झालं आहे.
आणि काडी, खोडाची काडी, पानं? हां, अच्छा अच्छा,
फळं फांद्या पण.
चांगले आले.
हम्म.
बरं बरं, धन्यवाद. आता याच्या तुलनेमध्ये जिथं नव्हतं तिथं पाहू आपण. खाली या ठिकाणी तुम्ही पाहताय, आता ह्या ठिकाणी कप लावलेले नव्हते, तर हे खोडाची जाडी पाहू शकता आपण. है ना, जिथं नव्हतं तिथला भाग आहे. त्या खाली प्लॉटमध्ये जास्त झालं आहे ना.